मित्रांनो नमस्कार. आज खूप दिवसानंतर Untold story तुमच्यासमोर सादर करतोय. पहिला भाग, त्याचं टायटलच वेगळं आहे, ते म्हणजे नकारात्मक प्रसिद्धी. तुम्ही म्हणा नकारात्मक प्रसिद्धी म्हणजे काय असते बाबा? तर तुम्हाला एक सुंदर अशी एक जाहिरात तुम्हाला आठवणी करता म्हणून सांगतो. ओनिडाची जाहिरात होती, neighbours envy neighbours envy owners pride. म्हणजे शेजारचे जळतात, आमच्याकडे जी गोष्ट आहे त्यामुळे शेजारचे जळतात, ही ती जाहिरात होती. आणि त्यामध्ये एक असा राक्षस डेव्हिल, त्याला दोन सुळे आहेत डोक्यावरती आणि दातातनं पण इकडनं दोन सुळे आलेत, असा तो ओनिडाचा राक्षस. आणि कौतुकाने लोक त्याच्यावर फोटो पण काढायचे, राक्षसाचं चित्र होतं त्याच्यावर फोटो काढायचे. जाहिरात खूप हिट झाली. आणि एक भाग नक्की आहे की तुमच्याबद्दल कोणी नकारात्मक प्रसिद्धी केली ती सुद्धा प्रसिद्धीच आहे हो. कारण वपुकाळेंच्या भाषेमध्ये पडायचं झाला तर ठेच लागून पडला तर कोण कुत्रा ओळखत नाही हो. पण दोनशे फुटावरनं पडला, दोन हजार फुटावरनं पडला तर लोक म्हणतात उंचीवरती गेला, तर एवढ्या उंचीवरती गेला म्हणून तिथनं पडला ना. तर नकारात्मक प्रसिद्धी हा एक फार वेगळा मुद्दा आहे. पुस्तकांमध्ये तर मी तर लेखक आहे आणि अनेक लेखकांच्या बद्दल ही गंमतशीर माहिती असते की समजा समीक्षकांनी कुठच्याही पुस्तकाबद्दल वाईट लिहिलं एक किंवा कुठच्या पिक्चरबद्दल समीक्षा लिहिलं की हा पिक्चर बकवास आहे, या चुकीचं दिलंय, या असं दिलंय तसं दिलंय, लोक स्वतः जाऊन बघतात. समीक्षक म्हणतात त्याप्रमाणे खरंच तसं आहे का? त्यांची स्वतःची वेगळी समीक्षा करायची असते त्यांना. आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला अशी नकारात्मक प्रसिद्धी सुद्धा त्या गोष्टीला हिट करून जाते. महत्वाची गोष्टी, मी अनेक अनुभव जवळना सामाजिक कार्यामध्ये काम करत असताना या बऱ्याच गोष्टी गंमत जम्मत जवळनं बघत असतो आणि बघ मजा येते. कारण लोकांना चांगल्या गोष्टीची जाण कधीच नसते, चांगल्या गोष्टीची जाणच नसते. पण बारीक जरी काही चुकीचं दिसलं ना तर लोक ते भिंग लावून केवढं मोठे त्याचा प्रयत्न करतात बघायला. आणि गॉसिपिंगमध्ये तर सगळेच एक्सपर्ट असतात. आपल्याला वाटतं बायका एक्सपर्ट असतात, बायका तर असतातच असतात, पुरुष पण असतात. आपण नाही का म्हणतो चावडीवरती बसून गप्पा मारतात. चावडीवरती बसून गप्पा कसल्या मारतात? याची सून, याची मुलगी इकडे पळून गेली होती, इकडे असं झालं होतं, तसं झालं, या चावडीवरच्याच गप्पा ना. आणि लोकांना वाईट गोष्टी पटकन आवडतात ऐकायला. तसं नसतं तर कुठचाही न्यूजपेपर काढून बघा शांत डोक्याने, अख्ख्या पहिल्या पानामध्ये तुम्हाला सत्तर टक्के या निगेटिव्ह बातम्याच दिसतील. ह्यांनी असं असं केलंय, छान केलं, असं छान छान बातम्या कोणा. पेपर कसा ताजा म्हणजे कसला झणझणीत, काहीतरी झणझणीत मसाल्याचा. आणि त्यामुळे लोकांना वाईट गोष्टी या पहिल्यांदा आवडतात ऐकायला. आणि लोकांची मेमरी पण अगदी शॉर्ट असते. फार क्वचित लोकांना दैवी देणगी असते, हे दहा वर्षापूर्वी असं असं बोलला होता ऐकण्याची. नाही तर काय, आजचा खेळ उद्या विसरलो बाबा. नवीन काय, नवीन कायची नवीन काहीतरी ऐकायला पाहिजे. त्यामुळे रुमर्स पसरवणं फार सोपं पडतं. गोबेल्सचं तंत्र म्हणतात. हिटलरच्या काळी हिटलर बेमालूमरित्या खोटं गोष्ट सांगायचा, त्यात त्याचा हातखंडा नव्हता आणि ती गरज होती त्याला त्याच्या देशात त्याच्या सैनिकांमध्ये हवा भरण्याची. आणि एक प्रचार तंत्राचं गणित होतं गोबेल्सचं. त्या गोबेल्सच्या त-, प्रचार तंत्रामुळे कुठची बंडल मारलेली गोष्ट सुद्धा लोकांना खरी वाटेल इतपत ती गोष्ट असायची. नकारात्मक प्रसिद्धी ही बऱ्याच वेळेला काही लोकांना तोंडावरती बोलायची सवय नसते, ती पाठीमागनं बोलतात. काही जणांना तोंडावर बोलायची सवय असते, त्यांना मात्र नकारात्मक प्रसिद्धी ही चटकन मिळते, चटकन. कारण जो दिखतंय वही बिकतंय. अरे बघ असं कसा बोलतो, बरोबर आहे काय, असं बोललं नाही पाहिजे. कारण का याच्या अगोदर कोणीच बोललं नव्हतं, आतापर्यंतची प्रथा मोडली त्यांनी. आता प्रथा मोडली म्हणजे जर तो बरोबर असेल तर बरोबरच आहे ना. ते बरोबर म्हणण्याची ताकद, एक त्याला म्हणतो ना लायन हार्ट, मला जे काय बोलायचं ते बोलायची ताकद तर त्याच्यात पाहिजे. आणि ती ताकद त्याच वेळेला येते ज्या वेळेला त्या माणसाला नकारात्मक प्रसिद्धी पचवण्याची ताकद येते, त्यावेळेला तो बेलाशीक म्हणतो की मी कशाला घाबरू, मी काय कोणाच्या ताटाखालचं मांजर नाही, माझा हात काय कोणाच्या दगडाखाली नाही, जे काय ते समोर. ही बोलण्याची ताकद असते, त्या माणसाला नकारात्मक प्रसिद्धी पण टकाटक मिळते. हे तेवढंच खरं. तुम्ही ज्याला बिझनेस करता, बिझनेसच्या वेळेला सुद्धा दोन प्रकारच्या प्रसिद्धी तुम्हाला धंदा वाढवण्याकरता मदत करतच असते. प्रोफेशन असेल, बिझनेस असेल. आपण चायनीज आयटम म्हणतो ना, चला तर चांद तक नाही तर शाम तक, तरी आपण चायनीजच वस्तू घेतो ना, का स्वस्त आहे. सांगणारा माणूस म्हणत नाही एकदम स्वस्त आहे, ते चालू आयटम घेतोच, आपल्यालाही माहिती असतं हे चला उल्हासनगरी माल आहे. अरे पण उल्हासनगरमधूनच येतं ना तुमच्या दुकानात, बऱ्यापैकी दुकानातले माल तिकडनंच येतात आणि विकतात.
सांगायची गोष्ट अशी की आज नकारात्मक प्रसिद्धी या याच्यावरती बोलायचं म्हटलं तर खूप बोलण्यालायक आहे. पब्लिसिटी स्टंट्स असतात, लोक स्टंट्स करतात, लोक स्वतःहून स्वतःला पप्पू ठरवतात, प्रसिद्धी करा, पण त्याची पण प्रसिद्धी होते. चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी लोक घेत नाहीत तेवढ्या सिरियसली जेवढी नकारात्मक पब्लिसिटी पटकन लोकांना आवडते, लोकांना चेष्टा करायला आवडते, लोकांना अशा माणसाची थेट्टा मस्करी करायला आवडते, टिंगलटवाळी करायला आवडते. आणि टिंगलटवाळी करता म्हणजे तुम्ही त्याची त्याचं नाव घेता ना. पूर्वीचं एक उत्तम उदाहरण आहे आणि ते उदाहरण थांबून मी हे सांगूनच मी आज नकारात्मक प्रसिद्धी थांबवतो. एका व्यक्तीने विचारलं होतं, नारदांना विचारलं होतं, नारद मुनी म्हणजे श्रेष्ठ ज्ञानी, मी राम राम म्हणणार नाही, मी मरा मरा म्हणू शकतो, मी मारतो लोकांना. वाल्मिकीच्या वाल्या कोळी असताना मारतो, मी लोकांना मारतो, मी मरा मरा म्हणतो, तुला मरा मराच म्हण. आणि मरा मरा म्हणता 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 त्यातनं तोंडातनं राम राम झालं. ही गोष्ट आहे. शेवटी प्रसिद्धी झालीच ना, वाल्याचा वाल्मिकी झाला. प्रश्न तेवढाच आहे की ज्या वेळेला जी गोष्ट तुम्ही करताय ती करा. कोण बोलणारे असतील त्यांना बोलू द्या, ते बोलणारे आहेत म्हणून तुम्हाला प्रसिद्धी मिळते असं समजा. तुमचं काम अढळरित्या करत राहणं हे तुमचं कर्तव्य आहे. तुमच्या कर्तव्यापासून तुम्ही अढळू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच कधी छान छान घेऊन येईल. आजची काय नकारात्मक प्रसिद्धी आहे, तुम्हाला आवडलं तर आवडलं, नाही आवडलं तर लोकांना सांगा की हा व्हिडिओ बकवास आहे, त्यानिमित्ताने व्हिडिओ तर बघतील. धन्यवाद.